नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला छान जाओ अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी स्वयंपाकात मस्त असं रेसिपी बनवणार आहे, छान छान अशी, ती म्हणजे सगळ्यांनाच खाऊशी वाटतंय असं, म्हणजेच व्हेज बिर्याणी. मस्त अशी तयारी वगैरे करून ठेवलेली आहे मी. आणि माझं दोन दिवस झाले ब्लॉग नाही जाते, जरा मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. पण आता आज आहे ना मी कालचा, परवाचा आणि कालचा, आता आज दोन्ही पण ब्लॉग मी टाकून देणार आहे. तर असं आहे. आता मी तयारी काय काय केली आहे ती दाखवते. आणि मी थोडीशी ना वेगळ्या पद्धतीने बनवतीये. आणि ब्लॉग ब्लॉगला ना थोडंसं उशीर झाला, मी ना थोडंसं हॉलमधलं वगैरे आवरत होती, इतकी धूळ धूळ झालेली आहे, त्याच्यामुळे मग हॉल आज आवरून घेतला. त्याच्यामुळे स्वयंपाकाला थोडासा उशिरा. म्हटलं आज भाजी पोळी आणि ते वेगळं, म्हटलं भाजी पोळी सारखं सारखं नको, म्हटलं तर वेगळं काहीतरी. सकाळी पोहे मस्त केले होते, छान झाले, आम्ही दोघांनी खाल्ले सुरुवातीला. आणि हे दोघं आज उशिरा उठले, त्याच्यामुळे त्यांना मग थोडेसे गार झालेले होते पोहे, कारण की गरम गरमच पोहे छान लागतात, गार एवढे नाही छान लागत. तर म्हटलं चला आता वेगळं काहीतरी बनवावं म्हणून मग थोडं सगळ्यांना असं म्हटलं मग चला आज काहीतरी असं छान बनवूया. आणि तर चला मग आता मी काय काय तयारी केली आहे ते सांगते. आणि वेगळी पद्धत म्हणजे मी दरवेळेस आहे ना सगळ्या भाज्या थोड्या वेळ मॅरिनेट करायला ठेवत असते, पण ह्या वेळेस आहे ना मॅरिनेट नाही करणार आहे, डायरेक्ट बनवणार आहे, दमचीच बनवणार आहे, पण डायरेक्ट सगळ्या भाज्या मी कुक करणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा, आज दिवसभरात काय काय होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर चला आता तयारी मी काय केली आहे, इथं सगळ्या भाज्या आहे ना छानपैकी धुवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे वाटाणे, बीन्स, फ्लावर, आणि मी यात गाजर नाही घेतलंय, गाजर नव्हतं म्हणून जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या घेतल्या मी. इथं टोमॅटोची प्युरी करून घेतली आणि प्लस एक टोमॅटो पण बारीक करून घेतलं आहे. पनीर पनीर सगळ्यात शेवटी टाकणार आहे. दही, कोथिंबीर चिरून ठेवली आहे, काजू, कांदा छानपैकी. आणि शेवटचा आहे ना माझ्याकडनं आहे ना थोडंसं हे झालं आहे, जास्त फ्राय झालं आहे. बाकीचं हे कांदा, तळलेला कांदा, मीठ आणि इथे ना आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट करून ठेवलेली आहे, तयारी करून ठेवलेली आहे. तर आता रेसिपी झाल्यानंतर आहे ना मला ही साईड आहे ना ही आवरून घ्यायची आज. आणि हॉलमधलं इथं पडलेलं आहे, मी ते धुवून घेते सगळं सामान, म्हणजे धूळ साचलेली असली मी नुसतं पुसत नाही, तर जे धुवायच्या गोष्टी असतात ना त्या मी धुतेच लगेच. आणि इथलं पण मग आवरायचं, इथे पण भरपूर अशी धूळ झालेली आहे, तर ते पण मी आज आवरून घेणार आहे. तर चला आता मी इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे भातासाठी.
तर धुतलेले तांदूळ मी याच्यात टाकतीये.
तर आता मी ना फोडणी देते. फोडणीमध्ये ना मी आता जे कांदा तळलेलं तेल होतं ना तेच घेते आहे. एक दोन ते तीन चमचे मी इथं घेते आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आता टमॅटोची पेस्ट टाकायची आहे जी आपण केली आहे ती. मी इथं आहे ना छोटे ना तीन टमॅटो घेतले होते आणि मग ती छानपैकी पेस्ट केली आणि एका साईडला आहे ना माझा राईस पण झाला, मग मी तो काढून घेतला. तर बघू शकता आता मी पेस्ट टाकली, तेल छान तापलेलं होतं माझं आणि ते ना छान असे आहे ना म्हणजे पेस्ट आहे ना छान अशी परतून घ्यायची, ज्याच्यामधलं जे पाणी आहे ना म्हणजे हे होऊन जातं जास्त, असं आपण परतवली ना छानपैकी पाणी आपलं निघून जातं त्याच्यातलं आणि तेल सुटायला लागतं. तर आता इथं माझं तेल सुटलेलं आहे टमॅटो प्युरीला आणि आता मी जो तळलेला कांदा होता ना तो घेते आहे आणि छानपैकी ना आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं आहे दोन्ही पण, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण कोथिंबीर जी पेस्ट बनवलेली होती ती टाकून घ्यायची आणि ती पण परत एकदा ना छानपैकी अशी भाजून घ्यायची. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला आहे ना जो आपण बारीक चिरलेला टमॅटो होता तो घालायचा, ते पण छानपैकी परतून द्यायचा. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सगळे जे मसाले आहेत ते टाकायचे आहेत, म्हणजेच लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर आणि मीठ, हळद आणि गरम मसाला आणि बिर्याणी मसाला असं आहे ना हे सगळं टाकून घ्यायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं म्हणजे तो. आणि ते मसाला परतून घेत असताना जर खाली लागत जर असला ना तर त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचा आहे तो मसाला. तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये ना थोडीशा एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आहेत, त्या मी सांगायचं विसरली खरं. तर बघू शकता ह्या पद्धतीने मसाल्याला आहे ना खरं सांगते इतका छान कलर येतो आणि ही बिर्याणी ना सेम बाहेरच्यासारखीच होते. आणि मग मसाला छान परतून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना फेटलेलं दही टाकायचं आहे. दही ना फेटूनच टाका, जर असं जर दही टाकलं ना मग ते असं फुटल्यासारखं होतं. तर दही कधी पण आहे ना छान असं फेटून घ्यायचं आणि मग टाकायचं, असं क्रीमीदार होतं जी ग्रेव्ही आपण जी बनवतो ती. तर बघू शकता ह्या पद्धतीने किती छान झालेली आहे आपली ग्रेव्ही. आता हे थोड्या वेळ परतल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत धुवून तर त्या आपल्याला सगळ्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि छानपैकी ना परतून घ्यायच्या ह्या भाज्या. आणि थोड्या वेळ ना झाकण झाकायचं याच्यावर, कारण की आपल्याला ह्या भाज्या ना थोड्याफार तरी शिजून घ्यायच्या आहे, म्हणजेच नव्वद टक्के तरी ह्या भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत, कारण की आपण आहे ना ही दम बिर्याणी करणार आहे, म्हणजे थोड्याफार शिजून घेतल्या की आपण आता याच्यावर राईसचा थर देणार आहे आणि एक पाच मिनटं मोठ्या गॅसवर ठेवायचं आणि नंतरून मग याच्या म्हणजे या पातेल्याखाली आपल्याला आहे ना जाड बुडाचा तवा ठेवून आणि मग हे पातेलं त्याच्यावर ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटात आहे ना आपली दम बिर्याणी म्हणजेच व्हेज दम बिर्याणी तयार होते. तर बघू शकता भाज्या छानपैकी ना इथं आहे ना शिजून झालेल्या आहेत. पूर्णपणे मी नाही शिजून घेतलेल्या आहेत, एक नव्वद टक्के तरी मी ह्या भाज्या शिजून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला याच्यावर आहे ना राईसचा थर द्यायचा आहे. म्हणजे आता मी इथं आहे ना दोन वाट्या बासमती राईस शिजून घेतलं, म्हणजे पूर्णपणे नाही शिजून घेतलेला आहे, थोडीफार कणी ठेवलेली आहे मी. तर आता हा पूर्ण राईस आहे ना हा पूर्ण म्हणजे थर याच्यावर देणार आहे. तर बघू शकता आता मी हा सगळा राईस आहे ना याच्यावरती टाकून घेणार आहे. आणि त्याचनंतर याच्यावरती ना मी आता माझ्याकडे कलर आहे रेड कलर आणि ग्रीन कलर, तर तो मी टाकणार आहे. म्हणजे आता ऑप्शनली याच्यावरती कलर टाकणं, तर आता छान दिसावं आणि हा खायचाच कलर आहे, तर मग मी हा कलर टाकते थोडा थोडा. पहिले ग्रीन कलर टाकते आणि नंतर मग रेड कलर, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यावर टाकायचं आहे तूप. आणि जर तुम्हाला आहे ना हा भात असा कोरडा कोरडा जर वाटत जर असला ना तर तुम्ही थोडंसं आहे ना पाण्याचा शिपका पण याच्यावर देऊ शकतायत. तर मी आता कलर टाकल्यानंतर थोडेसे एक दोन चमचे तूप टाकणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो कांदा ठेवलेला होता तळलेला तो छानपैकी टाकून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर, जर कोथिंबीर जर नसेल आवडत, तर तुम्हाला पुदिना जर आवडत असला तो पण छानपैकी बारीक चिरून याच्यावर टाकायचा. आणि छानपैकी ना घट्ट झाकण याच्यावर ठेवायचं आहे, म्हणजे वाफ न जाऊन देत जाऊन नाही द्यायची आपल्याला याच्यातली वाफ. त्याच्यामुळे मग छानपैकी ना झाकण ठेवायचं, किंवा तुम्हाला पीठ लावायचं असलं तर तुम्ही पीठ पण लावू शकतायत. तर छानपैकी आता मी याच्यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनटं मोठ्या गॅसवर ठेवून मग नंतर स्लो गॅसवर आपण हे बिर्याणी होऊन देणार आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने.
तर आहे ना मग अशी माझ्याकडनं आहे ना बिर्याणीमध्ये पनीर टाकायचं विसरून गेली मी, तर मी वरतून टाकलेत मी ते. जेव्हा मी मिक्स करेल ना बिर्याणी तेव्हा मग ते होऊन जातील. कसं काय मी इथेच कट करून ठेवलं तरी मी विसरून गेली गडबडीत. तर चला आता झाली आणि मस्त असा वास येतोय बिर्याणीचा. चला ओपन करूया आपण. तर मी आता ओपन करतीये. हां हां मस्त आहे बघा. मी ना पनीर असे वरतून टाकून दिले होते, मस्त झाली आणि वास अप्रतिम येतोय बिर्याणीचा. चला आता मिक्स करूया आणि यांची मस्ती चालू आहे दोघांची पण. मी आता आहे ना अशीच हे करते. आहा एकदम भारी.
रुचिका, मिक्स करू का सगळी? हे बघा किती मस्त कलर आला आहे. मी ना आता छान असं मिक्स करून घेते. खूप पण नाही हलवत, नाही तर आहे ना भात तुटायची शक्यता आहे. चला आता, आणि मी ना रायता पण बनवलाय, काकडीचाच बनवला आहे. आता मस्तपैकी आता आम्ही खातो सगळेजण. वास खूप छान येतोय खरंच.
तर चला मंडळी, याच्या पुढचं मी काही शूट नाही केलं कारण की माझ्या मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.